So hey guys, welcome back to Ganu YouTube channel. तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर गाईज, आम्हाला उद्या शूट, आम्हाला म्हणजे मला उद्या शूट करायचं आहे. तर संक्रांत शूट करण्यासाठी मी साडी वगैरे तर आणली, तर मला हलव्याचे दागिने खूप महाग भेटत होते, म्हणून मी घरातच, ओमकार आहे बघा, ओमकार माझ्यासाठी इथे हलव्याचे दागिने बनवतोय.
काम कर.
आता आमची तयारी चालू आहे हलव्याचे दागिने बनवण्याची.
आता गळ्यातलं बनवायचं पहिली गोष्ट तर त्यासाठी
तर दाखव तरी ते गोल्डनचा पेपर लावलायस तो.
आमची तर ह्या साईडला गोल्डन पेपर लावलाय, ही फ्रंट साईड आहे. पण आपण याच्यावरती आता पेन आहे आपल्याकडे, पेन्सिल तर नाही आहे, तर इकडे काय करू नाही शकत. बॅक साईडून आपण आता कट करायला घेऊया. तर ही साईडचे आपल्याला तीन पीस काढून घ्यायला लागतील. बघू कसं काय येते ते. तर आम्ही एवढे डिझायनर नाही आहेत की आम्हाला प्रॉ परफेक्ट ड्रॉइंग. ठीक आहे, इथे आता कटिंग करायचं आहे आणि या मॅडमला एक एक गोष्ट सांगायला लागते की सगळं काही घेऊन ये. आत्ता इथे कैची वगैरे घेऊन आली. पहिला पेन नव्हता, ही बॉटल शोधायची होती. त्याच्यानंतर आम्ही हे एक एक सामान शोधण्यासाठी एक तास लावला फक्त हे फुटाणे घेण्यासाठी.
आमचा एक सर्कल कापून झालाय, आता दुसरा, दोन झाले,
दोन दोन झाले. हे थांब, इकडून निघाला नाही तिकडे.
निघाला.
आम्ही सध्यामध्ये जरा कंजूस सारखं गम कमी कमी लावतोय, आमच्याकडे गमाची कमी आहे.
वेळ सगळं हे करून टाकलं, एकत्र करून टाकलं सगळे वाटाणे.
तर काय आता आम्ही गळ्यातलं बनवतो, ही पट्टी लावतो गळ्यासाठी. तर दोन पट्ट्याचं कापलेले आहेत बरोबर मापात. ॲक्च्युली दोन नाही कापायचे, आम्हाला चार कापायचे आहेत. आता लक्षात आलं, कापून घेतो पहिले. बंद बंद बंद. तर काय आमचं गळ्यातलं झालेलं आहे. इकडे आम्ही तीन गोल कापून घेतले, त्याच्यानंतर ही वाली पट्टी लावली. आता ह्याच्यावरती आम्हाला फुटाणे लावायचे आहेत, पण जोपर्यंत हे सुकणार नाही तोपर्यंत आम्ही काहीच नाही करू शकत. आता आमचं काम संपलेलं आहे, इकडे स्टॉप. काय आम्ही जुगाड लावला, शार्पनर मारून घेतला याला, आणि इकडे आमचे दोन झालेले आहेत. आता आता आपण लागूया तयारीला. मेन तयारी आपली आता सुरू होणार आहे.
तर गाईज बघा, आमचं तयार झालं एक. आता याला हे लावायचे फुटाणे. काय रे, फुटाणेच ना रे यार, फुटाणे.
हा फुटाणे
तर गाईज, आम्ही आता फुटाणे चिपकवतोय. मी गम लावेल, ओंकार चिपकवेल.
एक एकच
आता इकडे दाखव, इकडे दाखव असं. ओंकार इथे खाली पण लाव, इथे पण लाव.
हा सगळं लाव, ती पूर्ण पट्टीला लाव.
चिपकेल काय रे, बघ आधी चिपकव.
काय ते
तर गाईज, आम्ही ते गम गम सुकायची वाट नाही बघू शकत, म्हणून आम्ही फेविक्विकने चिपकवतो, कारण की ते गमाने चिपकवलेलं ना निघून पण जाणार. हे बघा, लगेच निघालं. मग आम्ही फेविक्विक यूज करूया.
बस झालं, बस झाला.
अरे थोडासाच लावला.
हा लाव लाव, त्याच्यावर लाव तर लगेच असं. हा तोच ठेव फक्त तसाच असू दे, चिपकेल नंतर.
चिपकतच नाही रे,
बस लाव. हे इकडे फेविक्विक पडेल असं. ठीक आहे, तर आता बघूया आपण किती टायमात ते चिपकतंय.
निघायला नाही हवं. अजून एक मोठा वाला.
गायज आम्ही आता इथे फेविक्विकने आमचं काम नाही होत आहे ना, कशानेच नाही, गम तर लागत पण नाही त्याला. आता इथे आम्ही जुगाड लावतोय. एक टेप आहे आमच्याकडे, डबल टेप, तर त्याने आता आम्ही लावतोय इकडे. याने मजबूत चिपकतंय. नाही तर एक काम करू, चिंगम खावाने चिपकवून देऊ तिथे.
हा चिपकलं चिपकलं नशीब. तर गाईस आमचं बघा हे तीन पेंडंट रेडी आहे. ही एक साईड पण रेडी आहे. आता हे एक साईड जोपर्यंत हे सुकणार नाही तोपर्यंत आपण ते करू शकत नाही. आता आपण दुसरं बनवूया काहीतरी. आता काय बनवूया? हे बाजूबंद बनवूया, बाजूबंद.
गायज आम्ही आता इथे चिपकवत होतो आणि ते आमच्याकडून आता बघा काय झालं, सगळी मेहनत आमची रस्त्यावर गेली. याची सगळी पोरं बघा इकडे पळाली. तर आता आमच्याकडे काहीच नाही राहिलं. तर गायस आम्ही आता परत इथे जॉईन करायला लागलोय.
अरे काय आणलंस तो तरी दाखव.
आता आम्ही ग्लूगन घेऊन आलोय सरळ, सगळ्यात बेस्ट ऑप्शन, कारण की आता गमानं चिपकत नव्हतं, आता डायरेक्ट ग्लूगनने चिपकवतोय.
गाईस तुम्ही बघू शकता आता इकडे पूर्णपणे व्यवस्थित चिपकलंय सगळं.
ग्लूगनने आता पटपट पटपट
आता हे पडणारच नाही कधी. ओंकार लावतोय.
मी आता लावतो मनियाची माळ.
तर गाईज आता आम्ही बांगड्या बनवतोय. हे बघा इथे ओंकार कापतोय ह्याच्या मापाने, माझ्या हाताच्या मापाने. ते दोन तर मस्त रेडी झालंय. तर हे आता हाताच्या बांगड्या. अजून काय बनवायचं ओंकार?
डोक्याचं डोक्याचं ना.
कमरपट्टा, बिंदी बनवायची अजून.
आता काय आमचं एक माळ झाली, फक्त गळ्यातली तीच मेन होती काय तिच्याच माळ.
<laughs> अजून एक बनवायची आहे वरती.
कशाला? आमचं आता हातातलं झालेलं आहे, गळ्यातलं इकडे कंप्लीट केलेलं आहे आम्ही. आता एवढा कार्डबोर्ड आहे, त्याच्यामध्ये आता परत एक गळ्यातलं कमरेचा इकडे बघा फुटाणे आमच्याकडे एवढेच राहिले. गाईस आम्ही आता कंबरपट्टा बनवतोय, त्यासाठी चार गोल कापायचे आहेत. आता हार्ड वर्क आहे आमचं.
पाच आहे.
हा छोटे छोटे चार आहेत ना.
सो गाईज फायनली माझं सगळं ते बनवून झालंय. खूप दमायला आलं, खूप खरंच. दुपारपासून बसलेलो, दुपारची संध्याकाळ झाली गाईज. तर आता बघू उद्या माझं शूट आहे. तर गाईज हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर गाईज प्लीज हा व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा. तर गाईज आजच्यासाठी एवढंच. आता बघू, भेटू नवीन ब्लॉग सोबत. चला आजच्यासाठी बाय बाय.